नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्यसेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, गडलगट्टा शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? गडलगट्टा शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? तर ओडिसा या जिल्ह्यातून जात नाही. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ टिंबटिंब या ठिकाणी आहे. तर अकोला या ठिकाणी आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयात म्हणतात? शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? तर कोयना या जलाशयास शिवाजी सागर जलाशय असे म्हणतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, गरबा लोककला नृत्य टिंबटिंब राज्याचे लोकनृत्य आहे. गरबा लोककला नृत्य टिंबटिंब राज्याचे लोकनृत्य आहे. तर गुजरात या राज्याचे गुजरात या राज्याचे गरबा हे लोकनृत्य आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत आपण सहा नंबरचा, टिळकांना लोकमान्य पदवी कोणी दिली? टिळकांना लोकमान्य पदवी ही जनतेने दिली. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, केसर ए हिंद ही पदवी खालीलपैकी कोणास नव्हती? केसर ए हिंद ही पदवी खालीलपैकी न्यायमूर्ती रानडे यांना ही पदवी नव्हती. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोण आंबेडकरांचे गुरु नव्हते? खालीलपैकी कोण आंबेडकरांचे गुरु नव्हते? तर न्यायमूर्ती रानडे हे डॉक्टर आंबेडकर यांचे गुरु नव्हते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणते आशिया खंडातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे? पुढीलपैकी कोणते आशिया खंडातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे? तर चिलिका तलाव हे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, झुमर राज्यात प्रसिद्ध लोकनृत्य टिंबटिंब आहे. झुमर राज्यात प्रसिद्ध लोकनृत्य हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील एकमेव ज जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर अंदमान या ठिकाणी भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? खालीलपैकी महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे राहुरी या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग कोठे आहे? घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग वेरूळ या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ पुणे विद्यापीठ हे आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, धूपगड पंचमढी ही शिखरे कोणत्या पर्वतरांगेमध्ये अस्तित्वात आहेत? तर सातपुडा या पर्वतरांगेमध्ये धूपगड व पंचमढी ही शिखरे अस्तित्वात आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाट माथा आहे? तर नेरळी या ठिकाणी. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणता किल्ला सह्याद्री व त्या त्याच्या शाखा रांगेत येत नाही? तर वर्धनगड हा किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे? पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे एक मीटर इतक्या उंचीवर आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम टिंबटिंबमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याचा उल्लेख केला आहे. तर एकावन्न अ या कलमेमध्ये सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? तर बा बेचाळीसवी घटना दुरुस्ती. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता? जगातील दुसऱ्या क्रमांकाचा आफ्रिका हा सर्वात मोठा खंड आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताची पूर्व टिंबटिंब किलोमीटर पश्चिम लांबी आहे. तर दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतकी लांबी. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या देशाच्या मदतीने जायकवाडी प्रकल्प तयार करण्यात आला? कोणत्या देशाच्या मदतीने जायकवाडी हा प्रकल्प तयार करण्यात आला? तर जपान या देशाच्या मदतीने जायकवाडी हा प्रकल्प तयार करण्यात आला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील हिऱ्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? भारतातील हिऱ्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण पन्ना हे ठिकाण आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती? उत्तराखंड या राज्याची राजधानी डेहराडून ही आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, चेन्नई हे कोणत्या राज्याची राजधानी आहे? चेन्नई हे कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर तामिळनाडू या राज्याची राजधानी चेन्नई ही आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पी आय एन म्हणजे काय? तर पोस्टल इंडेक्स नंबर असे पी आय एन या या यांचं लॉंग फॉर्म होईल. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कोठे आहे? अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला सातारा या ठिकाणी आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, तंबाखूमध्ये टिंबटिंब हे धोकादायक रसायन असते. तंबाखूमध्ये टिंबटिंब हे धोकादायक रसायन असते, तर निकोटीन हे धोकादायक रसायन असते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदी बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? तर सांगली या शहरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदी बाजारपेठ आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास एम आर अकॅडमीवर उपलब्ध मिळतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.